नमस्कार, आमच्यासोबत स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हा अध्यक्ष साईनाथ चिन्नादोरे दोरेजी आहेत. जिल्ह्यामध्ये दहावी आणि बारावीची परीक्षा काही दिवसावर आलेली आहे. त्या पार्श्वभूमीवर कलेक्टर यांनी जिल्ह्यात कॉपीमुक्त अभियान राबविणार आहे असं सांगितलं आहे. आशिमा मित्तल यांनी तशा प्रकारची माहिती बैठक घेऊन सर्व प्रसारमाध्यमांनी माहिती दिलेली आहे. साईनाथ चिन्नादोरे यांना आमचा प्रश्न आहे, याबद्दल ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते म्हणून आणि स्वाभिमानी शेतकरी संघटने जिल्हा अध्यक्ष म्हणून आपली काय प्रतिक्रिया आहे, सांगा थोडक्यात.
जिल्हाधिकाऱ्याचा ह्या विषयावर चांगला प्रयत्न आहे, ते कॉपीमुक्त व्हायलाच पाहिजे, पण थोडंसं पद्धत जी आहे अचानक घेतलेला हा निर्णय, कारण जालन्याचा हा इतिहास आहे. जालन्यामध्ये कॉपी करण्यासाठी पूर्ण महाराष्ट्रातून इथं काही विद्यार्थी त्या पद्धतीचे येतात आणि काही संस्था इथं त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी अशा अनेक वर्षापासूनचा इथं इतिहास आहे. कॉपी करण्यासाठी इथं येतात, कारण शिक्षणावर आता आपल्याकडचे जे पद्मभूषण डॉक्टर हिम्मतराव बावस्कर यांच्या भोकरदन तालुक्यातील देहेड गावाचा हा इतिहास आहे. त्यांनी तिथून शिक्षण सोडून ते लोक बुलढाण्याला गेले, कारण जालना हा कॉपी करण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातून लोक येतात. त्यांनी हा विषय आपल्या भाषणातून बावस्कर डॉक्टर बावस्कर साहेबांनी सांगितलं होतं आणि हे गेल्या पन्नास वर्षापासून हा इतिहास आहे. तर ह्यासाठी आता जे जिल्हाधिकारी त्यांचा प्रयत्न चांगला आहे, पण थोडीशी पद्धत मला काय म्हणायचं एकदम ह्याच्यावर विद्यार्थ्यावर ह्याचं दडपण येऊ नये, कारण तुम्ही ड्रोन लावणार आणि स्क्वॉड लावणार, जे जे काही सी सी कॅमेरे लावणार,
तुमचा म्हणण्याचा अर्थ असा आहे, सामाजिक कार्यकर्ते, राजकीय पक्षाचे प्रतिनिधी, पालकांना एकत्र करून जिल्हाधिकारी बैठक घ्यावी आणि नंतर निर्णय घ्यावा.
हां काउन्सिलिंग करायला पाहिजे ह्या गोष्टीवर. अचानक एवढं दडपण आल्यासारखं हा विषय व्हायला नको, कारण काम करायची पद्धत हां प्रशासनाच्या माध्यमातून तुम्ही अचानक भेटी घेऊन त्यांच्यावर कारवाई करा ना.
हं.
अचानक भेटी द्यायचा तुम्हाला अधिकार आहे.
भरारी पथक नेमलं पाहिजे.
भरारी पथक अचानक जाऊन तिथं तिथं हे करायला पाहिजे.
हं.
कारण आज काय झालं, जिल्हाधिकाऱ्यांनी हे घोषणा केल्यानंतर जे चोर कंपनी जे ज्यांची प्रवृत्ती जी चुकीची आहे ते लोक ह्याच्यातून बचावले.
साईनाथ चिन्नादोरे यांचं म्हणणं आहे, जिल्हाधिकाऱ्यांनी घेतलेली भूमिका योग्य आहे, पण ॲक्शन घेत असताना नागरिकांनी विश्वासात घेतलं पाहिजे आणि त्या पद्धतीने कलेक्टरनी कारवाई केली पाहिजे. धन्यवाद साहेब आमच्याशी बोलल्याबद्दल. Thank you. Sainath Chinnadore यांची रोखठोक मुलाखत आपण बघितली नाही, त्यावरती कलेक्टर आता काय निर्णय घेतात ते बघूया. टीव्ही बुलंदसेना, स्वराज्याचा बुलंद आवाज. बघा.